नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजची विशेष बातमी. आपल्या पोटच्या मुलीचे अश्लील फोटो काढून तिच्यावर अत्याचार करणाऱ्या नराधम पित्यास जिल्हा न्यायालयाने पोक्सो कलम सहा प्रमाणे वीस वर्षे सक्त मजुरी आणि दहा हजार रुपये दंडाची शिक्षा, कलम पाचशे सहा प्रमाणे एक वर्षे सक्त मजुरी आणि एक हजार रुपये दंड अशी शिक्षा ठोठावली. या घटनेच्या अनुषंगानं पीडित मुलीनं सत्तावीस जून दोन हजार चोवीस रोजी पोलीस स्थानक टिळकनगर डोंबिवली येथे फिर्याद दाखल केली होती. संबंधित मुलगी ही आई वडील आणि भावंडासह पाथरी शहरात राहते. तिच्या वडिलांनी घरी कोणी नसल्याचा गैरफायदा घेत मे दोन हजार चोवीस रोजी पीडिता ही झोपली असताना तिचे अश्लील फोटो काढून अत्याचार केला आणि ही घटना कोणाला सांगितल्यास जीवे मारण्याची धमकी देण्यात आली. जीवाच्या भीतीने पीडितेने ही बाब कोणाला सांगितली नाही. मात्र असाच प्रकार सुरू राहिल्यास अत्याचार होत राहील या भीतीनं पीडितेने आईला याबाबतची कल्पना दिली. त्या अनुषंगानं पोलीस स्थानक डोंबिवली येथे तक्रार दाखल करण्यात आली आणि या प्रकरणी तपास पोलीस स्टेशन पाथरी येथील सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवसाम स्वामी यांच्याकडे देण्यात आला. तपासादरम्यान आरोपीने मोबाईलमधील अश्लील फोटो आणि व्हिडिओ हे डिलीट केल्याचे निष्पन्न झाले. मात्र नांदेड येथील प्रयोगशाळेतील विश्लेषक वल्लमवाड यांनी तांत्रिक विश्लेषण करून सर्व डाटा पुन्हा मिळवला. या संदर्भात न्यायालयात प्रमुख जिल्हा न्यायाधीश उज्ज्वला नंदेशर यांच्यासमोर हा खटला चालला. यात मुख्य सरकारी अभियोक्ता ज्ञानोबा दराडे यांनी सरकारची बाजू मांडली आणि एकूण आठ साक्षीदार तपासण्यात आले. यात पीडितेची साक्ष आणि मोबाईलचे तांत्रिक विश्लेषण हा पुरावा ग्राह्य धरण्यात आला. दोन्ही पक्षाच्या युक्तिवादानंतर दिनांक एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी प्रमुख जिल्हा न्यायाधीश उज्ज्वला नंदेशर यांनी वरीलप्रमाणे निकाल दिला. पोलीस अधीक्षक रवींद्र सिंह परदेशी, अप्पर पोलीस अधीक्षक सूरज गुंजाळ यांच्या मार्गदर्शनाखाली कोर्ट पैरवी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक सुरेश चव्हाण, दिलीप रेंगे, ट्रायल मॉनिटरिंग सेलच्या वंदना आदोळे यांनी काम पाहिलं. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.